तर बघा, आम्ही ह्या मंदिरात आज आलो होतो येळाई तुळजापूरच्या. तिथं आता आमचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही तर म्हणजे असं वेळ मिळेल तर आम्ही येतो इकडं दर्शन करायला. हे बघा, हे महाराज आहेत तिथले. हां, तरी त्याला बाहेरचा परिसर दाखवते तुम्हाला.
बालायचं लांब जायचं.
हे बघा, बाहेरचा असा परिसर आहे, असं मंदिर आहे.
असं हाणायचं असतं त्याच्यावर नारळ असं हाणायचं त्याच्यावर आणि फाकवायचं.
हे बघा, आजूबाजूला शेती आहे.
पानं घेतली बघ सर पटाक तसं हाणा आणि फाकवा आता ते.
हे बघा, हा सगळा परिसर मंदिराचा आहे.
हाणा.
इकडे बाप्पा नारळ फोडायसाठी नारळ सोलतायत.
चांगलं आहे नारळ सोलाय.
हे मंदिराचं मागची साईड आहे, म्हणजे समोरची उजवी बाजू.
कुणीतर आणून फोडा.
तर असं मस्त रम्य एकदम वातावरण आहे इथं मस्त असं. त्याला बाप्पा नारळ फोडायला लागलेत प्रसादाला.
इथं इथं फोडते ते काय?
फोडा. हा, हे काय इथं दगड आहे.
हम्म.
नारळ फोडला.
पिशवी कुणाची आहे?
आपलीच आहे.
हा अगं तिथं का जात नाही ते बारक्या फाट्या इकडे घेतो म्हणलं मी तर.
याचा व्हिडिओ टाकला होता मागच्या वेळेस पण. बघा किती छान आहे ते. त्याची मम्मी चरायला गेली वाटतं. हे बघा, इथं पण दोन आहे.
नारळ फोडला नाही का? फोडले कुठे गेले ते? कुठं लागणार?
फोडलं, पिशवीत ठेवलाय.
पिशवीत टाकलं.
फोडला ना बाप्पा नारळ आता.
ह्यांनी खायला आम्ही थोडं मला भूक लागली मला.
कसं बघायला लागले.
देवाला ठेवलेलं नाही तारामध्ये काय येडापणा. माणसं आहेत गं. ठेवून देवाला काय माणूस येडा.
तर चला, आम्ही आता घरी चाललोय. तुम्हाला घरी जाता जाता आता जरा वातावरण दाखवते रानातलं सगळं. ते जाऊ नको म्हणायला लागले तेव्हा. <laughs> नाही, त्याची मम्मी तिकडे पुढं उभा आहे, बांधली ना तिकडं बांधावर, ते ओरडते तिला बघून.
पण दाखव म्हणते.
आणि हे बघा सोयाबीन, इतकं पाऊस झालाय ना, पाणी बघितलं का शेतात किती आहे अजून, इतका चिखल आहे चालायला. आता जरा थोडं सुकलंय चालाय पुरतं. आईकडूनच जायचं, उसातनंच आता परत. चला उसातनंच जायचंय आता. हे उसाची पानं लय कापते ती अंगाला, तर मी असा पदर घेते असा, आणि असा पदर घेऊन असं मी असं चालणार आहे आता अंगाला, म्हणजे कापणार नाही ती पानं.
बघा, असे करून मी चालायला लागले आता याच्यात. खाली पण लय चिखल आहे खाली बघा. अशा उड्या मारून मारून. त्याला पुढं तुम्हाला आता नदीवर गेलो दाखवते थोडं नदीचा परिसर. ते बघा, चिंचाचं झाड केवढं मोठं आहे. <laughs> आता ह्याच्या खालून आम्ही जाणार आहेत. तुम्हाला चिंचा दाखवते परत त्या झाडाच्या. परत मी जाताना मी काढला नव्हता एवढे. बघा, आई लागली चिंचा तोडा. हे बघा, किती चिंचा आहेत ह्या. आई, काय करणार याचं सगळं घेऊन?
उद्या काय? अगं, ह्याची कढी करायची, खायच्या.
कढी?
हा, लय खूप छान होती.
कच्च्या चिंचा आहेत त्या सगळ्या.
कच्च्या नाही या, ह्या चिंचा भारी असते हाय का ना तारामध्ये?
काय म्हणतीस?
असं धरी बरं.
बघा, आईले आता तोडायला लागली मस्त चिंचा. लय घेऊ नको, खोकला खोकला पण आहे तो. ते फक्त गावचे माणसंच सहन करू शकतात.
ही बघा, तिकडे बघा. बस.
बापरे, आईने किती घेतल्या चिंचा आहे बघा.
थांबा, घेऊ थोडे.
भरपूर. अरे बाद झाले आई, किती किती काय तिकडे नेणार आहेस काय?
नाही, याला उद्या इकडं यायचंय ना न्यायला सोनूकडे.
हा, आपल्या इकडे मुंबईला नेणार?
सोनूकडे यायचंय ग उद्या न्यायला.
हम्म हम्म हम्म.
बारामती.
हे बघा, या चिंचा खालून आम्ही चाललोय आता. बाप्पा पण तोडायला लागले तिकडं. मला वाटलं बाप्पा गेले घरी. हे बघा, विहीर बघितली केवढी मोठी आहे. मला बापरे, फुल भरलेली आहे बघा विहीर. एकदम फुल पाणी आहे विहिरीला. नदीलाच एवढा पूर आला होता तर विहिरीला पाणी का नाही येणार? लय पाणी आलं होतं त्या दिवशी. गावात पण पाणी आलं होतं सगळं नदीमध्ये. नदीचं म्हणजे पूर आला होता ना नदीला, सगळ्या गावात पाणी शिरलं होतं.
अगं, बोरचं पाणी गेली सोडते वर. चला बाबा, लय तोडल्या बिचारा.
लय चिंचा तोडल्या दादा. आणि आमचे बाप्पा पण पुढे बघा, ते बघा कसं मस्त. काय चाललंय बघा, किती चिंचा घेतल्यात आता ह्यांनी. बाप्पा, किती घेतल्या?
घेतलं दोन चार, चला बाद झालं.
दोन चार. त्या बघा, खिसा भरलाय इकडे बघा, खिसा केवढा भरलाय म्हणते दोन चार.
चला.
बाबा, तुमचा फोटो काढू का चिंचा काढताना?
तोंड तोंड
काहीतरी आधी.
चला, चिंचाच्या झाडाखालून आलोय आम्ही आता, बाहेर आलो रोडला.
तिकडं नाही लक्ष दे.
बघा, रोड दिसतो, रोड आहे बघा.
बारकालीचा पाहुणा म्हणत होता, आला होता सारीशी या येऊन जा जाताना
इकडं ऊस, ऊस तर लय आहे. ते काय आपले दात बरोबर नाही, त्यामुळे काय खाता येणार नाही ऊस.
मच्छिंद्रचा भाऊ. मी म्हणलं पुरी.
परत ह्या चिखलातून जायचं आहे. पाणीच पाणी आहे सगळं गावाला. इतका पाऊस झालाय ना गावाला.
डव दाखव ना.
हे बघा, नुसतं पाणीच पाणी, कुठेही बघा पाणी. आता आलो रोडवर.
ढगफुटी झाली म्हणा आमच्या गावाला.
ढगफुटीपेक्षाही जास्त. हे बघा, नदी आली आता आमची
म्हणा आपलं.
संध्याकाळी जाणार तमाशा बघायला.
मी वर्षाला जाते बाबा. जातेस का? जाऊ.
आणि
नदी.
काय बस नाही बंद आहे ना, आपण चलत जाऊ, येऊ जाताना ये.
हे बघा, तिकडं एकदम लांबून पाणी दिसणार नाही तुम्हाला. हे बघा, त्या बंधाऱ्यात एवढं पाणी येत आहे ना, झूम करून दाखवते जरा.
मला चालायचं काहीच
दिसलं का? हे बघा किती पाणी आलंय. तर ही बघा नदी, माझ्या लहानपणीची आठवण आहे. मी तर कपडे धुवायला यायचे. तर हे गेले सगळे मला सोडून. माग ऊन लागायला लागले. चला, पुढे चालल्यावर तुम्हाला अजून दाखवते थोडं काही. गावाकडे आले जरा वेगळं वातावरण असतं ना, मस्त एकदम, म्हणजे करमतं चांगलं. हे बघा नदी मस्त वाहायला लागली नुसती अशी खळखळ. चाललेत पुढं. म्हशी बांधल्यात उन्हात.
हा,
खायला काय नाही टाकलं त्याला.
काय नाही तर काय.
काय टाकलं? चिपाड.
पाणी नाही. मग मागची बाजू बोलली का?
हा, मागची पहिली मेलेली.
चला, आलो घरी गावात.
कसलं कसलं ग हे आपलं पिंपळाचं झाड.
पिंपळाचं.
हा, माझं लग्न इथं झालेलं, इथं ह्या झाडाखाली झालेलं, ह्या पिंपळाखाली.
त्या झाडाखाली लग्न लागलंय.
असं वाळवण टाकतात आणि ते मूग वाळू घातलेत.
शेंगा वाळलेलं बघ हा.
हे आलंय आमचं घर, माझं माहेर.
तुम्ही आगाडा आगाडा म्हणता म्हणा, ते आगाडा बघा म्हणा.
आई काही कशी दाखवते आगाडा. आगाडा माहिती नाही का कोणाला?
मग इतकं आहे का तुमच्या गावाला बघाय?
हा, हे बघा, हे माझं माहेर आहे. आता आमची काकी दरवाजा उघडत आहे. लय ऊन लागायले, पण ऊन लागायले ना, बाहेरून आलो ती. हे आमचा वाडा आहे.
मग मजेत ना केलास का?
हा वाडा आमचा आहे. कपडे बिपडे तर सुकलेले, चांगले ऊन पडलेले आहे. आता पण मला जास्तीत जास्त भूक लागलेली आहे. चला, आईने फॅन लावला आता मस्त. आंटी, काय काय केलं जेवायला?
जेवायला होय.
हा,
वांग्याची भाजी,
वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, डाळ, भात, चपात्या.
तारा चपात्या मला भाकरी नुसती बगर तू, नुसती बगर तू आणि शिजू घाल, भात शिजू घालते.
आता लय काय काय भाकरी पण केल्यात. वा, ठेसा आहे, मिरच्या आहेत तळलेल्या, मिरच्या पण आहेत ना तळलेल्या.
हो.
अजून काय, ठेसा.
ठेसा शिजू ठेसा. नुसती शिजू घाल, भात शिजू आता.
लय मस्त जेवण आहे आता. गावचं जेवण म्हणजे एक नंबरच असते, त्यात काय हेच विषयच नाही त्याच्यात.
तूप साखर भात खाईन मी. नको मला ते शेंगदाणा बिंगदाणे नवरात्रामध्ये वैतागले.
तर आईचा आमच्या उपवास आहे बघा,
मी नुसती भगर खाणार आहे आता.
तिची नुसती भगर खाणार आहे.
भगर म्हणजे कसं साळीचा भात केले मी,
हां हा, साळीचा भात केल्यासारखी ती भगर खाणार नाही का?
तूप साखर टाकून खाईल.
म्हणजे ते हे नाही टाकणार तू त्याच्यात शेंगदाणे, तिखट काय नको का?
नको, काय नको तसलं.
बरं ठीक आहे, चला तुम्ही गावाकडची मज्जा घ्या.
गावाकडली मजा तसली वेगळी असते. बगर मोठा नाही का
आता भूक लागली, चला आंटी जेवायला चला, भूक लागली.
बगर मला वाटतं घरी आहे का नाही संपलं बगर. दुकान बंद झालं असेल.
चला लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला, बघत जा. आता भूक आहे लागलेली आहे, भगर संपलेली आहे म्हणतात.
बगर नसेलच घरी. एवढी एवढी व्यवस्थित आहे.
आता भगर दुकानातून आणा जाऊन आणि मग करा.
बगर एक किलो पर्यंत हॉटेलवर नेऊन कशाला नवरात्रात कुणी
चला.
उपास असल्यावर नवरात्रातच नेऊन ठेवली.
उपास आलतं काय आलतं का?